अळूवडीसाठी लागणारं साहित्य पाहूया. अळूची पानं, कोकम आगळ, मिरच्या, आलं आणि धणे मिक्सरवर बारीक करून घेतलेले आहेत, मीठ, गरम मसाला, हा मालवणी मसाला घेतला आहे, गूळ, तीळ आणि तेल आणि भिजवण्यासाठी पाणी. सर्व साहित्य एकत्र करूया. डाळीच्या पिठामध्ये आलं, मिरची आणि धण्याचं मिश्रण, गूळ, मालवणी मसाला, तीळ आणि चवीनुसार 1 चमचा मीठ घातलं. पानांना आगळ लावून घेतलेलं आहे. पानाला मिश्रण लावून घेत आहे.